बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यामधील सातपुडा पर्वतामधील आंबाबरवा अभयारण्यात गुरुवारी बुद्ध पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या लख्ख प्रकाशात निसर्ग अनुभव कार्यक्रमात 27 ठिकाणी वन्य प्राण्यांची गणना करण्यात आली. मेळघाट व्याघ्र प्रकल्पात समाविष्ट संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा वनपरिक्षेत्र कार्यालयाअंतर्गत अंबाबरवा अभयारण्यात 2 वाघोबांसह 331 वन्य प्राण्यांनी दर्शन दिले. निसर्ग अनुभव कार्यक्रमाच्या पृष्ठभूमीवर सोनाळा वनपरिक्षेत्र अधिकारी सुनील वाकोडे यांच्याकडून जोरदार तयारी करण्यात आली होती. अभयारण्यात 7 तर कृत्रिम 24 असे एकूण 31 पानवट्यांवर मचान उभारून 27 ठिकाणी वन्य प्राण्यांची गणना पार पडली. विशेष अतिथींसाठी 5 मचान राखीव ठेवण्यात आले होते. दरम्यान या प्राणीगणनेत 19 वनरक्षक, 49 वनमजूर, 5 वनपालांसह चिखलदरा येथील 15 शिकाऊ प्रशिक्षणार्थी वनरक्षक कर्तव्यावर होते. तसेच निसर्ग अनुभव कार्यक्रमाचा आनंद लुटण्यासाठी 10 प्राणीप्रेमींनी ऑनलाईन नोंदणी करून सहभाग दर्शविला. यामध्ये मुंबई, अकोला, अमरावती, परभणी, Khamgaon, टुनकी येथील निसर्ग व प्राणीप्रेमी सहभागी झाले होते. वन्य प्राण्यांनी चंद्राच्या लख्ख प्रकाशात दर्शन दिले. यामध्ये 2 वाघ, 10 अस्वल, 26 नीलगाई, 29 सांबर, 11 भेडकी, 12 गवे, 37 रानडुक्कर, 1 लंगूर, 111 माकडे, 2 म्हसन्याऊद, 5 रानकोंबड्या, 74 मोर, 4 ससे, 2 रानकुत्रे, 1 मुंगूस, 4 चौसिंगे अशा एकूण 331 प्राण्यांची नोंद झाली. गतवर्षी सन 2023 मध्ये अंबाबरवा अभयारण्यात 517 वन्य प्राण्यांनी दर्शन दिले होते. यामध्ये एकूण 517 वन्य प्राण्यांची नोंद करण्यात आली आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.
समृद्ध या जंगलात वाघ, बिबटे, रानकुत्रा, तरस, अस्वल, कोल्हा, गवा, सांबर, भेडकी, ससा, ऊदमांजर, हरिण हे प्राणी प्रामुख्याने आढळतात. तर मोर, हरोळी, नाचन, स्वर्गीय नर्तक, टकाचोर, पिंगळा, रातवा यांच्यासह सुमारे 200च्या वर पक्षी येथे असू.